राणे साहेबांचा. देवेंद्र फडणवीस आणि चव्हाण मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेत झालेला विजय त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचा, माननीय नारायणरावजी राणे साहेबांचा, माननीय नितेशजी राणे साहेबांचा. महायुतीचा.
इथं मागे मागे हमारे मागे थांब. अरे
निलेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारा नेता कैसा हो?
थांबा, थांबा, ए, थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
प्रतिक्रिया नंतर घ्या हो.
साहेब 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 साहेब, बोला ना.
हा असं आहे. खाली जरा बूम. थांबा थांब
थांब थांब थांब.
हे लवकर थांब, चल, विचार.
लावा त्या स्पंजला लावा ना पटकन.
निघालं निघालं निघालं.
सर सॉरी देतो.
सोड ना तू, तू बाईट सोड ना, कशा हे करतोय.
राहू दे ते, चल रे.
आहे live दिला, live दिला.
राहून दे, राहून दे.
सगळ्यात बडबड लागेल. विचारा.
द्या.
अ, साहेब, अ, मुंबई महानगरपालिका निवडणुकाचे निकाल हाती येत आहेत. महायुती मोठ्या प्रमाणात आघाडीवर जाते. आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
असं आहे, उद्धव ठाकरेला जरा माझा मला हसणारा चेहरा पाठवा. आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम. आणि आज जो एक भगवा झंझावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमच्या सगळे महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णतः पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवाल्याच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि I love महादेववाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले, त्यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्रातले, देशातले वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे.
भारत माता की जय! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
साहेब, अ, दोन भाऊ एकत्र आले होते. मुंबईतील marathi माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं जात होतं, मात्र
आता देऊन एकत्र आले ना, दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे, बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं, एवढंच.
भारतीय जनता पार्टीचा.
सर, आपका आपकी जिम्मेदारी रही मीरा भाईंदर के साथ सभी जगह आपने अ, अच्छी तरह प्रोसेस किया है.
देखिए, पूरी जैसे मैंने पहले दिन से कहा था, सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजॉरिटी मेयर की कुर्सी पे जय श्री राम और I love Mahadev के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की सरी पूरी तरीके से तैयारी है. हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवा भाऊ को ये मिला, ये भगवा आशीर्वाद है और इसलिए मैं महायुति के सभी मेरे नेतागणों को, मेरे प्रदेश अध्यक्ष रवि चव्हाण जी को, हमारे एकनाथ शिंदे जी को दिल से अभिनंदन करना चाहता हूँ.
Thank you.
Sir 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 mic.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.